बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर आपली आजची रेसिपी आहे रवा बर्फी. तर खूप कमी साहित्यात बनते आणि खूप कमी वेळातसुद्धा बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य बघूया. तर रवा बर्फी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी, ह्या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे आणि ह्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. पाऊण वाटी तूप घेतलं आहे आणि एक छोट्या आकाराची खोबऱ्याची वाटी मी मिक्सरमध्ये छान अशी बारीक करून घेतली आहे. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू आणि बदाम घेतलेत. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार दुसरे कुठले ड्रायफ्रूट्स जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. आणि वेलची पूड घेतली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हा केक टीन घेतला होता. हे केक टीनला मी छान असं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली बर्फी आपल्याला काढायला अजिबात त्रास होणार नाही. तर मी ह्या पातेल्यात ही साखर टाकून घेते. आणि साखर भिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला हा पाक आता आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा. तर तोपर्यंत आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. भाजून घ्यायचा आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला हा रवा आधी कोरडा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग थोडं थोडं करून तूप ॲड करायचं. रवा छान भाजतोय आपला. आता त्यात थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. तर मी आता अजून थोडंसं तूप घालते, एक चमचा भर.
तर टाकलं होतं तितकं तूप आपलं. आता मी अजून 1-2 चमचे तूप टाकून घेणार आहे. तर रवा आपला छान भाजला गेला आहे, तुम्ही बघू शकता अगदी मस्त एक एक दाणा त्याचा खुललेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता साखर छान विरघळलेली आहे. आता आपण हा पाक व्यवस्थित आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर पाक आपला छान उकळतोय, त्यात मी एक छोटी वाटी दूध घालणार आहे. दुधाने काय होईल, आपला पाक स्वच्छ होऊन जाईल. जे काय साखरमध्ये मळी असेल ती दुधामुळे निघून जाईल. तर मी आता हा पाक गाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाक किती स्वच्छ झालाय. आणि जी घाण आहे ती वरती तर व्यवस्थित आपल्याला एक तार होईपर्यंत हा पाक शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला पाक स्वच्छ करायचा असेल तर तुम्ही दूध आणि लिंबू हे दोघांचा यूज करू शकता. माझ्याकडे लिंबू नव्हते म्हणून मी फक्त दूध घातले. तुम्ही बघू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता ज्या केक टीनला आपण ग्रीस करून घेतलं होतं त्या केक टीनमध्ये असे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. आणि आपला टीन एका बाजूला ठेवून द्यायचा. आता जे आपण रवा भाजून घेतला होता त्यातच आता आपण खोबरा खीस हा टाकून द्यायचा आहे आणि वेलची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंदच ठेवलेला आहे. आता जो पाक आपण तयार करून घेतला होता तो पाक यात आपण ओतून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ज्या केक टीनमध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून घेतले होते त्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे सारखं आपल्याला ह्या केक टीनमध्ये पसरवून घ्यायचं आहे एक सारखं. असं वाटीने आपल्याला ते एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण गरम आहे मिश्रण म्हणून. कोमट आहे तोपर्यंत त्याला कट मारून घ्यायचे आहेत.
तर आपण हे व्यवस्थित कट मारून घेतलेत. आता याला व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त मी याचे असे पीस काढून घेतले. व्यवस्थित अशी आपली बर्फी निघालेली आहे. तर आपली मस्त अशी रवा बर्फी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आपली रवा बर्फी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.